नमस्कार माऊली, जय शिवराय सर्वांना. अ, तुम्ही आमचा पंढरपूरचा झुणका नाही खाल्ला तर तुम्ही काहीच नाही खाल्लं.
असं म्हणजे पंढरपूरचा झुणका.
हो, आप हां, आपण सनफाईन ऑइल ह्याच्यामध्ये टाकूया.
आता झुणका बनवणार आहे आपण. काय आपलं नाव?
अ, प्रीतम पोपट जाधव, अ, राहणार बोहाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हे आपलं तेल टाकलेलं आहे.
हो, तेल टाकलेलं आहे. तर आपण जिऱ्याची फोडणी देऊया. सर, तुम्ही झुणका भाकर कधी खाल्लीच नसणार आहे ना?
मी खाल्ली पण सोलापूरची स्टाईलची नाही, पंढरपूर स्टाईल नाही खाल्ली. चला तुमच्या निमित्ताने आज आम्हाला ते पण खायला मिळेल.
हो, आमच्या इकडं पंढरपूरमध्ये किंवा अ, सोलापूरचं झुणका भाकर म्हणतात ना, खूप झणझणीत असतो सर. तुम्ही एकदा खाऊन बघा.
अरे सोलापूरचे मसाले मला माहिती आहे, जण झणझणीत एकदम.
हो, एकदम कडक असतात.
आता आपलं तेल गरम होतंय.
हो, तेल गरम करूया. अ, प्रथम आपण अ, जिऱ्याची फोडणी देऊया. जिऱ्याला चांगला तडका बसला पाहिजे. हळद टाकून घेऊया. एक चमचा हळद घेतलेली आहे आपण. ठेचा घेतलेला आहे. याच्यामध्ये हिरवी ठेचा, लसूण, कढीपत्ता याची पेस्ट केलेली आहे. हे चांगलं परतून घेऊया. आमच्याकडे पंढरपूरमध्ये ना वारीमध्ये स्पेशल झुणका भाकर केला जातो.
अरे वारकऱ्यांची मजा आहे.
आषाढीवर वारकऱ्यांसाठी स्पेशल डिश आहे झुणका भाकर. बारीक चिरलेला कांदा टाकूया आपण याच्यामध्ये.
हां,
चांगला परतून घेऊया लाल होईपर्यंत.
मग तुम्ही जाता की नाही पांडुरंगाच्या दर्शनाला वरच्यावर?
हो, पांडुरंग आमचं दैवत आहे, पांडुरंग विठ्ठल.
अरे
अ, आम्ही दर बुधवारी विठ्ठलाला जातो नेहमी.
दर बुधवारी.
हो
चला आम्हा मुंबईकरांना आज तुमच्या निमित्ताने आज पंढरपुरी झुणका मुंबईमध्ये खायला मिळणार, झणझणीत,
हो, झणझणीत झुणका आणि बाजरीची भाकरी तीळ लावलेली खूप छान लागते, एकच नंबर.
एक नंबर. आता कांदा भाजून घेतो आपण.
हो.
मग ताई आपण व्यवसायाकडे कशी वाटचाल आपली?
अ, सर, आम्ही दोन हजार सतरामध्ये उमेद अभियान हे आमच्या गावामध्ये पहिल्यांदा चालतं. अ, आम्ही माझं लग्न झालं त्यावेळेस माझी परिस्थिती चांगली नव्हती. मला आम्ही माझं माझं लग्न झालं त्यावेळेस परिस्थिती खूप हलाखीची होती. मला वाटलं काहीतरी करावं आपण व आपली परिस्थिती बदलली पाहिजे व महिलांनी कुठेतरी येऊन पुढं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
हम्म
अ, मग पहिल्यांदा आमच्या गावामध्ये आलं त्यावेळेस कोणी तयार नव्हते सर. पण मी एक पाऊल पुढं टाकलं. मी म्हणलं मला उमेद अभियानामध्ये यायचं आहे, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. त्यावेळेस मी सुरुवात केली. महिला अ, हळूहळू माझं बघून महिला क- गावात येऊ लागल्या. मीटिंग म्हणजे बचत गट काय असतो ह्याची माहिती त्यांना मी देऊ लागले.
हम्म
बाबा या बचत गटामध्ये आल्यानंतर महिला स्वतःची बचत स्वतः करू लागले व सेविंग करू लागले व चार पैसे आपल्या हाता घराला हातभार लागले. त्यामुळे सगळ्यांना आवड निर्माण झाली. आपण काही चुकीचं करत नाही हे माहीत झालं लोकांना.
हम्म
त्यामुळे आमच्या गावात आज अठ्ठावीस बचत गट आहेत सर. दोनशे ऐंशी महिला बचत गटामध्ये आलेल्या आहेत आज.
अरे सुपर सुपर. महिला सबलीकरण झालंय गावात.
हो, महिला सबलीकरण झालंय आणि प्रत्येकाचा काही ना काही व्यवसाय आहे.
आता आपलं कांदा गरम झाला, भाजलेला आहे.
हो, भाजलेला आहे. थोडं गरम पाणी ओतूया आपण त्याच्यामध्ये.
आता आपण
आपण पाणी उकळून घेतलेलं आहे.
हां गरम पाणी ओतून त्याच्यानंतर आपण करतो.
हो
पद्धत निराळीच आहे तुमची, वेगळीच पंढरपुरी स्टाईल.
हो, ह्याला उकळी येऊ द्यायची आपल्याला.
आता हे काय घेतलं ताई?
बेसन घेतलेलं आहे आपण, ह्याच्यामध्ये थोडे थोडे मिक्स करून घेऊया बेसन.
हां, अच्छा, त्या गुटळ्या न होण्यासाठी काय करायचं?
हां, ते हलवत राहायचं, थोडं थोडं टाकत राहायचं.
थोडं थोडं टाकत यायचं एवढं एवढं वेळ.
हो
अच्छा, म्हणजे भरपूर मेहनत आहे.
हो.
आता हे किती ग्रॅमचं बनतंय आपलं?
हे का पाव किलोचं बनतंय सर.
हां,
आम्ही काल दिवसभरातून तीन वेळा बेसन बनवलेलं आहे इथं मुंबईमध्ये.
अच्छा, हे पाव किलो बेसन किती लोक खाऊ शकतात?
पाव किलो बेसन तीस ते पस्तीस जण खाऊ शकते सर.
अच्छा, अरे मस्त असं अरोमा, सुगंध आलाय मस्त.
हो
कमाल आहे मसाल्यांची. याच्यामध्ये खरडाचं मटण तर जबरदस्त वाटेल.
हो.
बघा, भरपूर मेहनत आहे, ते कंटिन्यू मिक्स करावं लागतंय. आणि असं खालून त्याला उष्णता लाभल्यामुळे जे बुडबुड येतात ते एकदम पाण्यासारखे आहेत.
महिलांना एकच सांगणं की बाबा स्वतःच्या पायावर उभं राहा, स्वतःचे का होईना पण हक्काचे तरी दहा रुपये स्वतःचे असले पाहिजे. आपला झुणका तयार झालेला आहे.
वा, मस्त गार्निशसाठी कोथिंबीर आणि सुगंध पण छान यायला लागला.
हो.
असं वाटतं गरमागरम खाऊन घ्यावं. इकडे बाजरीची भाकरी दिलेली आहे आणि त्यासोबत इकडे झुणका दिलेला आहे मस्त असा. ट्राय करूया मंडळी. हम्म, सुपर. कांदा सोबत इकडे चटणी दिलेली आहे. हम्म, ताई मेहनती आहेत. व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण टाटा, बाय, टेक केअर.